ए मावशी, आता तू माझं बघ.
काय का काय?
उडीचं कलम.
हा, देख नाही का कलम
ए चुप.
मारली तर हे झाड कशाचं आहे?
मारली.
कळबाच.
त्या कळमाच्या झाडाला पाणी लागलं पाहिजे तर उडी मारायची.
बरोबर मावशी, माझ्या मनातलं बोलली बघ तू.
हा, कोण मारते उडी सांगा?
बर बर. ती काय ती दिसती का ती चंद्रावळी?
कोण तू मारती का उडी?
हा
पण कशी मारायची उडी? कळमाच्या झाडाला पाणी लागलं पाहिजे. हा, काय का?
मावशी, उडी अशी टाकू का अशी टाकू का?
हा,
उडी अशी टाकू का अशी टाकू?
तुला सोसल तशीच टाकी.
साईडला आली बघ.
येऊ दे, येऊ दे. बघ उडी मारली.
काय उडी मारली?
अगं काय उडी मारली या?
अशी उडी मारली टिके रेड्या गळ्यात घुसले आणि घुसले.
अगा गा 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 गा, तुम्हाला नाही साधलं आणि खाली बारदेशी वाजलं. बोलून बोलून पाण्यावाने मुतलीच की ग. उडी कशी मारायची?
कशी मारायची?
पाण्यात जर उडी मारली तर जणू का चिखलात दगड रवला, अशी उडी मारली पाहिजे.
रावला आणि अशी उडी मारली पाहिजे.
ही किती जर केलं तर लहान थोन पुरी येते, त्यांना काय अनुभव आहे?
मग काय तर? ए मावशी, तू आता माझं बघ.
शानी सुरती तू गवळ. काय ग?
उडीचं कलम,
का तुझं दाखवून आणायला का आम्ही मिळूच नाही पाहिजे.
उडीचं कलम तर माग.
हा, कलम येऊ दे. बघा ग, ऐका बघा आता हिची उडी कशी येते.
मावशी, उडी अशी माराय पाहिजे, खाल्लं पाणी वर हेंडकाळलं पाहिजे आणि वरचा शेंडा भिजला पाहिजे.
काय ग? हा, आता कसं ध्यानात आलं? खाल्लं पाणी वर गेलं पाहिजे, वरला शेंडा दिसला पाहिजे.
हा, माझ्या झाडाचा तर माग आली बघ.
येऊ दे टाक.
ए काय केलं ग यांनी?
मला वाटतंय म्हणून भडकवाडच्या ताफ्यात असते की काय.
ए
अगे काय पोतराज नाचायला लागली वाणी. अगं उडी कशी मारायची?
आग कशी मारावी?
काय मारली उडी?
शंभरात
शानी सुरती गवळण आणि तू माग बसतीस.
आणि बघ की ग.
हा, अग येड्यांना सोडलं पुढं आणि तू मागच राहिली.
ए मावशी, आता तू माझं बघ.
काय का काय?
उडीचं कलम.
हा, देख नाही का कलम येऊ दे.
ए चुप. ए मावशी, इकडे.
काय ग?
सुळका टाकू का मुटका ग?
सुळका टाकू का मुटका टाकू?
हा, कशी ग?
माझ्या हिशोबानं असं कर, निमेपर्यंत सुळका टाक आणि तिथनं पुढं मुटका फेक.
हा, कशाला ग?
मग तुला कळत नाही उडी कशी मार.
माझ्या चांगलं लक्ष असू दे, लागलं पाहिजे.
पाणी कळबाच्या झाडाला लागलं पाहिजे तर उडी मारायची.
हा.
येऊ.
दे.
ए मावशी, माझ्यावर लक्ष असू दे बघ.
हा. काळजीच करू नको.
थांब जरा.
येऊ दे का?
टिकली पडली.
टिकली पडली का शिगूड काढायला लागली, सर्दी झाली या. येऊ दे. बघा आता ती कशी उडी मारती बघा, जुनी म्हातारी आली बघा. येऊ दे का?
ए, अगं तू माझ्याकडे बघितलं नाहीस की?
हा. बघती की हा.
बघ बघ आता.
इंचुता त्याला.
अगं उडीचं कलम दाखवत होती तुला.
मला वाटलं की बघती का इंचुता त्याच. येऊ दे, येऊ दे. बघा बघा कशी उडी मारते. आई म्हणते ती आई घातली लुगडं फेडायली बाई म्हणते.
अरे अगं कष्टा घालत होती कष्टा.
हा काष्टाच घाली होती. हॅलो,
काय ग?
सतरंजी फाटली खाली
ए काय मी पाजली काय ग?
पडली. येऊ दे.
ए इकडे ग मावशी.
मला वाटलं सकाळी पाणी नेलत तर बाई आता धुया लागली काय.
ए तू व्हायला तिच्यापाशी थांबलीस काय? तू इकडे इकडे तू. ए तुला काय अक्कल आहे का? अग सबूळ सबूळ बघितलं काय ग सबूळ?
हा कुठं आहे?
अगं तुला बघायचंय का?
ए दाखव तुझं बंबूळ.
ए सबूळ, अगं सबुळात एक नंबर आहे, वाजव ग.
हा हा वाजव.
हा
ही सांभाळून नव ही माझी का
मग
मार खायचं बोलू नका बायनो. अगं तिथे ऍक्शन आहे, ऍक्शन. गाणं बी येत आहे म्हणा हिला. इकडे का कोणतं गाणं म्हणते तू? म्हणून दाखव त्या म्हातारीला, ऐकू दे.
ए, इकडे ये. बघ गाणं कशी म्हणते मी आता.
मार खायचं म्हणू नको, माझं अंग राहिलं नाही.
ऐक नाही ना आता.
हा.
थोडा चुटका असतोय.
हा.
म्हणू का?
म्हण म्हण.
माझ्या अंगणात अंगणात खेळतोय गैडा माय, माझ्या अंगणात अंगणात.
अगं तरी ना हिच्या नरड्याला फास लाव. वरडायला लागली बिसूर जार.
कशी तुझ्या आईला जन्म दिलाय कोणाला ठाव.
लागली. तुझ्या बी कानाचं काय धड बसलं तर काय काय?
आज मला पण वाटलं चांगलं गात बसून चांगलं गायल म्हणलं, मास्तर सूर चांगला दिलता.
तुला सुराचं ज्ञान आहे का नाही? आणि बकेट बकेची म्हणायला लागली आणि मी काय?
आई मेली आणि.